Is divine.
तुम्हाला अमृताची प्राप्ती करून घ्यायची आहे ना बाबा हो? हा रसास्वाद, हे शब्द ब्रह्म शेष तेच मरुती सुवेश, जेथ वर्ण बपु निर्दोष मिरवित असे. स्मृती तेची अवयव देखा अंगीक भाव, तेथ लावण्याची थेंब अर्क शोभा. अमृताची प्राप्ती हवी आहे ना बाबांनो? चला चला लेण्यांद्रीला चला, माझ्या गिरिजात्मजाच्या दर्शनाकरिता. तुम्हाला वर चढावं लागेल. हो, शास्त्रामध्ये त्याला सोपान म्हणतात. आणि सोपानाचा आणि ब्रह्माचा फार जवळचा संबंध आहे, कारण ब्रह्मा सोपान झाला, ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंद वर्तला, आणि शक्ती मुक्ताबाई. तुम्हाला पायऱ्या चढाव्या लागतील 307 लेण्यांद्रीच्या गिरिजात्मजाचं दर्शन घेण्याकरिता. चला. अहो, दररोज तुम्ही एका एका गणराजाला आळवताय. घरातल्या गणपतीची आरती करत, मंडपातल्या गणपतीची आरती करत तुम्ही एक एक गणराज आपल्या हृदयामध्ये साठवताय ना बांधवांनो. चला, अमृताचा कुंभ आपण 307 पायऱ्या चढत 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 आपण तो अमृताचा कुंभच पिणार आहोत. अहो, अमृताचा कुंभ तुमच्या घरात आहे माय बहिणी, हे माय बाबा, विसरलात काय? अहो, देवघरामध्ये गणपती बसवलाय, पण देवघरामध्ये असलेल्या माझ्या गणरायाच्या आईला विसरलात काय? तुमच्या देवघरामध्ये सगळे देव आहेत, पण एक देवी जर नसेल तुमच्या देवघराला अर्थच नाही. तिचं नाव आहे अन्नपूर्णा. ते अर्ध्या वाटे तांदळामध्येच पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये आई असे पसाभर तांदूळ घ्यायचे, सासरी जाणाऱ्या आपल्या मुलीच्या ओटीमध्ये तांदूळ घालायचे आणि अन्नपूर्णा द्यायची पिढीवाली देवी. आणि म्हणायची, अगं माय, ज्या घरी तू चाललीस ना तिथली धनलक्ष्मी हो, तिथली भाग्यलक्ष्मी हो, तिथली अन्नलक्ष्मी हो. आणि ती अशी ओटीमध्ये अन्नपूर्णा आणि तांदळाला, त्या धान्याला घेऊन ती मुलगी सासरी यायची. बरं, सासरी आल्यावर बी तिला आत घरात घेताना धान्यानं भरलेलं माप पायानं असं तिनं उधळून लावायचं. अर्थ कळला का? अगं तू आमच्या घरामध्ये धन आणि धान्य जिकडं तिकडं पसरवणारी हो, तू अन्नपूर्णा हो, तू जगाची जगदात्री, सर्वांना आनंद देणारी, या घराची कुलस्वामिनी म्हणजे आमच्या घरची लक्ष्मी हो. हा त्या पाठीमागचा भाव होता. काय भाव, गोड भाव होता.